भाजपचे राज्य प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी खासदार संजय राऊत यांनी ऑपरेशन सिंदूरबाबत केलेल्या वक्तव्याचा समाचार घेतलाय. संजय राऊत यांची मानसिकता मुळातच विकृत आणि घाणेरडी असल्यानं त्यांना ऑपरेशन सिंदूरची किंमत वाटत नाही, त्यासाठी मुळामध्ये देशभक्ती हृदयात असायला हवी असं कुलकर्णी यांनी म्हटलंय. राऊत यांना कुंकवाची किंमत कशी कळणार, कारण त्यांच्या कपाळी शरद पवार यांचं कुंकू की उद्धव ठाकरे यांचं कुंकू हेच त्यांना माहित नाही. राऊत यांची बडबड अर्थहीन असल्याचं म्हणत कुलकर्णी यांनी संजय राऊत यांच्या टीकेला उत्तर दिलं आहे.
एक गोष्ट खरी आहे की संजय राऊत यांची मुळात मानसिकता विकृत असल्यानं त्यांना आपल्या देशानं पाकिस्तानला धडा दाखवण्यासाठी राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरची किंमत देखील वाटत नाही. त्याला मुळात हृदयात देशभक्ती हवी आणि त्या सिंदूरवरून भारतीय जनता पार्टीवर टीका करणाऱ्या संजय राऊतांना मला एक विचारायचं आहे की तुम्हाला पहिलं शरद पवारांचं कुंकू आहे का उद्धव ठाकरेंचं कुंकू आहे? नेमकं तुमचं पतिव्रत काय ज्यामुळं तुला तुम्हाला खऱ्या अर्थाने सिंदूरची कुंकाची किंमतच कळालेली नाही आणि म्हणून तुम्ही बेताल बडबड करता, जी बडबड अर्थहीन आहे आणि लोकही तुमच्या बडबडीला वैतागून गेलेत.